नमस्कार मंडळी, vyasanacha podcast या अत्यंत महत्त्वाच्या पॉडकास्टमध्ये मी रीमा अमरापूरकर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्याबरोबर आहे मुक्तांगण vyasanmukti केंद्राची संचालक Mukta Puntambekar. Hi Mukta.
Hi Reema.
Hi. So हा जो आपला पॉडकास्ट आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. याचं कारण या पॉडकास्टमधून आपण बोलतोय एका अशा विषयाबद्दल ज्याच्याबद्दल आपण सहसा बोलत नाही आणि तो विषय म्हणजे व्यसन. तर हा पॉडकास्ट आपल्यासाठी घेऊन आलेला आहे मुक्तांगण vyasanmukti kendra आणि ज्यांच्या सहाय्यामुळे आम्हाला हा पॉडकास्ट करता येतोय ते आहेत नॅनो मॅग टेक्नॉलॉजीज. तर मागच्या भागामध्ये आपण बोलत होतो की आपली मुलं त्यांच्याशी आपण कशा पद्धतीने व्यसनाबद्दल बोलू शकतो, त्यांच्याशी कसा संवाद साधू शकतो आणि त्यांच्याबरोबर क्वालिटी टाईम घालवणं हे किती महत्त्वाचं आहे. आता जे पालक हे सगळं करतात आणि तरीही बऱ्याचदा असं होतं की मुलं हे आमच्याशी बोलत नाहीत, पण आम्हाला असं वाटतंय की काहीतरी समथिंग is wrong. तर मुक्ता, मला हे विचारायचं आहे की व्यसनाचे असे काही इंडिकेटर्स असतात का गं, की पालकांनी कसं ओळखावं? कारण डायरेक्टली विचारलं तर मुलं ऑफेंड होण्याचीही शक्यता असते. सो कसं ओळखायचं की आपलं मूल मे बी कोणतं तरी व्यसन करत असेल?
ओळखायचं कसं की आपलं मूल व्यसनाकडे जाण्याची शक्यता आहे किंवा ते गेलेलं आहे? तर ह्याच्यासाठी ना काही लक्षणं आहेत की जी सगळे आपण विचारात घेऊ शकतो. खूपशा गोष्टी ना आपल्याला त्याच्यात काहीतरी बदल झाला आहे आणि काहीतरी निगेटिव्ह बदल झालेला आहे हे दिसत असतं. मग अशा वेळेला ते व्यसन असू शकतं किंवा दुसरा कुठला तरी प्रॉब्लेम असू शकतो. म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे हे आपण लक्षात घ्यायचं आहे आणि त्याला मदतीची आवश्यकता आहे. एक म्हणजे ना त्याचा सगळा बाहेरचा जो अपिअरन्स असतो तो खूप एकदम बदलायला लागतो. की तरुण मुलं असतील तर खूप दाढी वाढलेली, अस्वच्छ, वाढलेले केस. अर्थातच हे सगळं वयानुसार होत असतं, ॲडोलसन्समध्ये फॅशन म्हणून पण केलं जातं, पण हे अचानक होतंय आणि थोडी अस्वच्छता पण जर का आपल्याला जाणवत असेल तर काहीतरी गडबड आहे हे आपण थोडं लक्षात घ्यायचं आहे. कित्येक वेळा ना ह्या वयामध्ये आजकाल डिप्रेशनचं प्रमाण वाढतंय, तर ते डिप्रेशन आहे का नाही हे पण आपल्याला बघायला लागतं. तर व्यसन आणि डिप्रेशन असा कुठलाही प्रॉब्लेम असू शकतो. अंघोळ करत नाहीत अशा वेळेला किंवा एक काहीतरी विशिष्ट वास येतो. दारूच्या बाबतीत तर आपल्याला वास माहितीच असतो, सिगरेटचा वास माहिती असतो. इवन गांजाचं व्यसन असेल तर एक काहीतरी असा एक विशिष्ट वेगळा वास येतो की जो आपल्याला कळू शकतो की हा काही नेहमीचा वास नाही आहे. तर त्याच्यामुळे स्वच्छतेच्या सवयी बदलतात, हे खूप मोठं लक्षण आहे असं मला वाटतं.
ओके.
दुसरं असं होतं की जर का व्यसन ते करायला लागले असतील तर घरामध्ये सगळ्यांसमोर तर ते करता येत नाही, मग वॉशरूममध्ये ते केलं जातं आणि मग वॉशरूममध्ये जास्त वेळ घालवला जातो. तर हे पण एक म्हणजे इथे पण एक लक्ष द्यायची गरज आहे. मित्रपरिवार बदलतो की पूर्वीचे जे लहानपणापासूनचे मित्र असतात ते एकदमच आता घरी येईनासे होतात. तर एकतर मित्रच घरी आणत नाहीत किंवा एक वेगळेच असे खूप मोठे मित्र घरी यायला लागतात. तर हे पण एक धोक्याचं लक्षण असू शकतं. हां, या सगळ्यामध्ये मला मध्ये मध्ये वॉर्निंग द्यायची आहे की जेव्हा पौगंडावस्थेत मुलं जातात, ॲडोलसन्समध्ये जातात, तेव्हा ह्याच्यातली काही लक्षणं असतातच. हां, फक्त त्याची इंटेन्सिटी किती आहे हे पण आपण लक्षात घ्यायचं आहे की मित्रपरिवार बदलू शकतो, केस वाढणं, दाढी वाढणं हे पण होऊ शकतं. व्यसनासाठी पैसे खूप लागतात, मग पैशाची डिमांड वाढते, खोटी कारणं सांगून पैसे घेतले जातात. मग आईवडील जर का पैसे देत नसतील, अगदी पॉकेट मनीवरती खूप रिस्ट्रिक्शन असेल, तर मग घरातले पैसे लांबवणं, घरातल्या काहीतरी वस्तू चोरणं आणि त्या विकणं. खूप वेळा असं होतं की देवघरातले देव वगैरे हरवतात आणि मग घरातले ज्या मदतनीस महिला असतात त्यांच्यावरती आळ येतो की त्यांनी काहीतरी चोरलेलं असेल, पण खरं तर ह्या मुलांनी व्यसनासाठी ती गोष्ट घेतलेली असते आणि ते विकून त्याच्यासाठी पैसे, व्यसनासाठी पैसे ते वापरलेले असतात. झोपेच्या सवयी खूप बदलतात की रात्रभर जागायचं, दिवसभर झोपून राहायचं. हे तर स्क्रीन ॲडिक्शनमध्ये पण होतं की रात्रभर त्या स्क्रीनसमोर लॅपटॉप किंवा त्यांच्या फोनवरती वेळ घालवतात आणि मग ते दिवसभर झोपून राहतात. त्यांच्या एकूणच भावनांमध्ये खूप बदल होतो. चिडचिड प्रचंड वाढते की छोटंसं काहीतरी पालक विचारायला जातात आणि हे प्रचंड चिडतात. गप्प गप्प राहणं हे सुद्धा एक दिसून येतं की घरातल्या लोकांबरोबर ते मिक्स होत नाहीत.
आणि मग खाण्यापिण्याच्या सवयी सुद्धा त्यांच्या बदलतात का गं?
हो हो, अगदी खाण्यावरती तर खूपच परिणाम होतो. काही जी व्यसनं असतात ना त्यांच्या बाबतीत खाणं वाढतं, भूक वाढते आणि ते जास्त खातात. गांजाच्या बाबतीत आम्ही हे नोटीस केलंय की मुलं खूप जास्ती खातात, पण दारू किंवा इतर ड्रग्ज ह्याच्या बाबतीमध्ये खाणं खूप कमी होतं आणि त्याच्यामुळे मग वजन कमी होतं, तब्येतीवरती परिणाम होतो. हे ना बाहेरूनच खरं तर पालकांच्या लक्षात येतं की काहीतरी हे बदललेलं आहे.
म्हणजे बेसिकली सडन जेव्हा चेंजेस होतात तेव्हा आपण त्याच्याकडे नीट लक्ष दिलं पाहिजे, बरोबर आहे. आणि अर्थात तू म्हणालीस तसा एक वॉर्निंग साईन ही पण आहे की ते डिप्रेशनचं पण लक्षण असू शकतं. हा पेच आमच्या मनातला अजून वाढला गं, की जर असं आम्हाला फरक जाणवले, असे बदल अचानक झालेले जाणवले, तर बोलायचं कसं त्या मुलांशी?
आणि अजून एक मी त्याच्यात ॲड करते, एक अजून धोक्याची गोष्ट, की काही वेळा सेक्शुअल ॲब्यूज जेव्हा मुलांवरती होतो तेव्हासुद्धा अशा प्रकारचे काही बदल हे मुलांवरती दिसू शकतात. आणि ही गोष्ट आता फक्त मुलींपुरती नाही आहे, मुलंसुद्धा दिसतं की त्यांच्यावरही सेक्शुअल ॲब्यूज होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारचे जेव्हा लक्षणं दिसतात तेव्हा पालकांनी सुरुवातीला थोडंसं ऑब्झर्व करायचं, लगेच त्याला खोदून खोदून विचारू नका, नाहीतर तो तुमच्याशी मोकळेपणाने बोलणारच नाही. थोडंसं ऑब्झर्व करा, जास्ती लक्षण कुठलं आहे, कुठल्या वेळेला ते जास्ती गप्प आहेत, किंवा हा प्रॉब्लेम दिवसातल्या कुठल्या वेळेला जास्त वाटतोय, शाळेत किंवा कॉलेजमध्ये जायला ते टाळतायत का, कुठली एखादी विशिष्ट व्यक्ती घरी येत असेल तर ते टाळतायत का बाहेर यायला, हे सगळं जरा पालकांनी थोडंसं हे निरीक्षण याचं करायचं आहे. निरीक्षण केलं ना तर काही गोष्टी त्यांच्या त्यांनाच लक्षात येऊ शकतात. आणि मग थोडंसं हळूहळू त्यांना विचारायचं आहे की तू अलीकडे जरा बोलत नाहीस गं, तर काय झालंय नेमकं, काही तुला काही त्रास होतोय का, ते थोडंसं सांगतेस का मला, किंवा जेवत नसेल तर तू का जेवत नाही आहेस, आवडत नाही आहे का, काही वेगळं करायचं का. तर असा थोडा थोडा न्यूट्रल संवाद आपण सुरुवातीला वाढवायचा आहे त्यांच्याबरोबर. तरीही आपण संवाद साधतोय तरी तो बोलत नाही आहे किंवा आपल्या लक्षात नाही येते, तर मग आपण काउन्सिलरकडे जाणं कधीही योग्य ठरेल.
मुक्ता, याच्यामध्ये एक असं मला वाटतं बरं का, की जेव्हा स्पेशली टीनेजर्स, हां, आई वडील जे सांगतात ते सगळंच त्यांना त्याला विरोधच करण्याकडे त्यांचा कल असतो सहसा, राईट? मग काउन्सिलरकडे यायला ते जर तयारच नसतील मग काय करायचं?
तू म्हणतेस की मुलं तयार नसतील तर माझा पहिला मुद्दा असा आहे की पालकच खूप वेळा तयार नसतात काउन्सिलरकडे जायला.
हो. ओ, ओके ओके.
हां, की आपल्याकडे थोडे गैरसमज असतात की आपण जे हां हां मला काही वेड लागलंय का, किंवा त्याला काही वेड लागलंय का, तो वेडा आहे का.
मला काय वेड लागलंय का वगैरे असं.
तर वेड्या माणसांनीच मदत घ्यायची असते असं नाही, उलट आपण शहाण्या माणसांनीच आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी मदत घेणं केव्हाही चांगलं. त्यामुळे मुलाला काउन्सिलरकडे नेण्याच्या आधी पालक जाऊ शकतात, ते काउन्सिलरला सगळे सिम्पटम्स सांगू शकतात की असं असं त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. कित्येक वेळा काउन्सिलर त्यांना काही सजेस्ट करतात की मग तुम्ही असं करा, असं करून बघा, तुमच्या प्रतिक्रिया बदलून बघा. आणि मग पालक जेव्हा काही प्रतिक्रिया बदलतात तेव्हा मुलं पण बदलतात, असं सुद्धा खूप वेळा दिसून येतं. आणि मग काउन्सिलर त्यांना सजेस्ट करतात की तुम्ही मुलाला आमच्यापर्यंत आणायला कसं कन्व्हिन्स करा. आपलं मूल काउन्सिलरकडे यायला तयार नसेल ना, काही हरकत नाही, आपण स्वतः जायचंय, आपण 1-2 सेशन्स काउन्सिलरला भेटायचंय आणि त्या भेटीतून हळूहळू काहीतरी चांगलं निष्पन्न होतं आणि आपण मुलाला काउन्सिलरकडे जाण्याची तरी किंवा आपणच त्याच्याशी चांगला संवाद साधण्याची मदत नक्कीच करू शकतो.
बरोबर. म्हणजे मुक्ता की सगळ्यात आधी तर ऑब्झर्व करायचं, पण आता माझ्यासारखे काही हायपर इमॅजिनेटिव्ह पेरेंट्स असतात की ती एक म्हण आहे ना आपल्याकडे, मन चिंती ते वैरी न चिंती. तसं माझ्या बाबतीत माझी आई म्हणते की तू चिंती ते वैरी न चिंती <laughs> मुलीच्या बाबतीत. सो हे जे हायपर रिॲक्शन आहे, ही आधी स्वतःवर कसा कंट्रोल ठेवायचा आपण?
खूप पालक ना अशा प्रकारे अति रिॲक्ट करतात. म्हणजे काहीतरी छोटासा प्रॉब्लेम असतो आणि इतका अकांड तांडव करतात की उलट त्याचा दुष्परिणाम त्या मुलावरती होतो किंवा तो संवादाची दारं बंद करू शकतो. तर सर्व मुलांमध्ये त्यांच्या वाढीच्या वयामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम हे येत असतात. माझी मुलं जेव्हा लहान होती ना, मला वाटायचं मुलं मोठी झाल्यावर आता काही प्रॉब्लेम येणार नाहीत ना, पण असं काही होत नाही. आणि मी तर गमतीने सगळ्यांना सांगते की काउन्सिलर होणं हे त्या मानाने सोपं आहे, पालक होणं जरा अवघड गोष्ट आहे आणि त्याला जरा कष्ट जास्ती घ्यायला लागतात. खूपदा असं दिसतं की पालकांना जेव्हा कळतं की काहीतरी गडबड आहे, तर मग ते सगळं दप्तरं, कपाटं वगैरे उचकतात. मग काहीतरी मिळतं की गांजाची चिलीम मिळते किंवा सिगरेटचं पाकिट मिळतं आणि मग ते वाट बघत बसतात की तो किंवा ती कधी घरी येते आणि मग दारातच त्यांच्यावरती आरडाओरडा सुरू करतात. आणि एक तर ते स्वतःच्या तोंडाने कधीच कबूल करणार नाहीत की हे माझंच आहे. खूप वेळा ना मुलं सांगतात की माझ्या मित्राचं आहे, त्यांनी मला ठेवायला दिलेलं होतं. तर अशा काही गोष्टी तुम्हाला त्याच्या सामानामध्ये आढळल्या तरीही शांत राहा. मला माहिती आहे की अशा वेळेला शांत राहणं हे किती अवघड आहे. शांत राहायला खूप जास्ती शक्ती लागते. हां, तर त्याच्यामुळे त्या शक्तीचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि मग नंतर कधीतरी थोड्या वेळाने त्याचं जेवण वगैरे झाल्यानंतर शांतपणे ठामपणे त्याच्याशी संवाद साधायचा आहे. तो जरी म्हणाला ना की ते माझ्या मित्राचं आहे, मैत्रिणीचं आहे, तरी त्याला सांगायचं की असू दे, पण तरी आपल्याला काउन्सिलरकडे जायला पाहिजे. आणि मग आपण सर्वांनी मिळून काउन्सिलरकडे जायचं आहे आणि मग पुढची जी चर्चा आहे ती तिथे करायची आहे. फक्त पालक आणि मुलं आणि असा काहीतरी महत्त्वाचा विषय, अशा वेळेला जेव्हा चर्चा सुरू होते तेव्हा ती चर्चा नाही राहत, पुढे त्याचं भांडणामध्ये रूपांतर होतं. तर ती चर्चा चांगली फ्रुटफुल करायची असेल तर एका मध्यस्थाची गरज असते.
म्हणजे इंडिकेटर्स हे आधी आपण ऑब्झर्व करायचे. कोणतेही सडन चेंजेस जर असले तर आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं की ते चेंजेस व्यसनामुळे आहेत, डिप्रेशनमुळे आहेत, का फक्त पौगंडावस्थेमुळे आहेत, का there is a deeper cause like sexual abuse, मुलांच्याही बाबतीत, मुलींच्याही बाबतीत. आणि त्या ऑब्झर्वेशनचाच एक भाग म्हणून जर आपल्याला वाटलं तर आपण त्यांची बॅग किंवा हे जे तपासू आणि त्याच्यातून जर आपल्याला काही पुरावा मिळाला तर आपल्याकडे म्हणजे तो पुरावा घेऊन आपण लढायलाच लागतो. तसं लढायचं नाही आहे, आपण शांत राहायचं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ॲज अ फॅमिली आपण याच्याशी डील करायचं आहे. सो मुक्ता आपल्याला हे सांगते की जरी मूल काउन्सिलरकडे यायला तयार नसेल किंवा तुम्ही कन्फ्रंट करायला तयार नसाल तरी तुम्ही स्वतः काउन्सिलरकडे जाऊ शकता आणि विचारू शकता की हा हा प्रॉब्लेम आहे माझ्यासमोर, हा मी कसा सोडवू, किंवा माझा मुलगा किंवा मुलगी हिला मी कसं तुमच्यापर्यंत आणू, मला गाईड करा. सो बेसिकली जर आपलं मूल ॲडिक्ट झालं किंवा आपल्या परिवारातली एखादी व्यक्ती ॲडिक्ट झाली तर ती एकटी नाही आहे. आपण एक परिवार म्हणून तो आजार त्या व्यक्तीचा बरा करायला मदत करणार आहोत आणि ते फिलिंग आपण त्या आपल्या मुलांना किंवा परिवारातल्या सदस्याला सुद्धा द्यायचं आहे. म्हणून जे मुक्ता आत्ता शेवटचं म्हणाली ना ते खूपच महत्त्वाचं होतं की ठामपणे आपल्याला संवाद साधायचा आहे आपल्या मुलाशी आणि त्याला सांगायचं आहे की ठीक आहे, तुझ्या मित्राचं ते असेल जे काही तुम्हाला बॅगेत सापडलं आहे ते, पण तरीही आपण ॲज अ फॅमिली काउन्सिलिंगला जाणार आहोत आणि एक मध्यस्थमध्ये असणं हे खूप आवश्यक आहे. म्हणजे त्या संवादाचं रूपांतर भांडणात होत नाही. आणि I think this is where we stop today, कारण आता मुक्ता पुढच्या भागामध्ये परिवार आणि परिवाराचा जो रोल आहे व्यसन हे आजार बरा करण्यामध्ये त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर तोपर्यंत सगळ्यांनी शांत राहा, specially hyper active parents like me, <laughs> सगळ्यांनी शांत राहा, काही जगबुडी आलेली नाही आहे, आपण सगळे मिळून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत. Thank you.